सैर भैर झालं सार, आघटीत घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा. अंधारल घरदार शिवार, अनाथ झाला ह्यो तुझा परिवार. नकळत काळ कोपला, सैर भैर झालं सार, आघटीत घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा, देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा.
अंत्यविधीस उपस्थित झालेल्या पाहुणे मंडळींना कळण्यात अत्यंत दुःख होते की या नांदा या पवित्र पुण्यभूमीमध्ये ज्याने संप्रदायाचं तसेच भगवंताचं काम निश्चितपणे कार्य केलेलं आहे, असे असणारे वैकुंठवासी दत्तभक्त पारायण आदरणीय संतराम धर्माजी अनेबोईनवाड, आज वय वर्ष शंभर वर्ष त्यांचं आहे, असून त्यांना आयुष्यभर त्यांचं आयुष्य हे निरोगी होतं. त्यांना कुठल्याच प्रकारचा दवाखाना वगैरे काही माहित नव्हता आणि कुठल्याच इतर गोष्टीमध्ये त्यांनी आपला वेळ वाया घालवला नाही. प्रपंच परमार्थ साधिती दोन्ही असा एक त्यांच्या जीवनामधला अत्यंत महत्वाचा काळ गेला. अत्यंत सुखरूप त्यांचा परिवार, आनंदी परिवार.
त्यांना तीन मुलं, एक मुलगी, आणि तिन्ही मुलाला त्यांनी परमार्थ कार्यामध्ये लावले. जसं की या ठिकाणी माती जशी मडकं या ठिकाणी घडल्या जातं, तशाच पद्धतीनं त्या ठिकाणी शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी असं असणारे त्यांच्या शुद्ध बीजाच्या पोटी त्यांची मुलं सुद्धा सात्विक निघाली, दत्तभक्त पारायण निघाले. तीनही मुलं या ठिकाणी संप्रदायामध्ये काम केलेलं आहे. आणि भगवंताच्या नामामध्ये असताना काल त्या ठिकाणी हरिदिनी एकादशीच्या पर्व काळावर माऊलीचा परतीचा सोहळा काल पूर्ण झाला. माऊली पंढरपुराहून आळंदीला त्या ठिकाणी पोहोचले आणि इकडं आपले वैकुंठाला माऊली पोहोचले. म्हणून जगद्गुरु बहु गोड झाला, आलो निजाच्या माहेरा, भेटी रखुमाईच्या वरा. असा या ठिकाणी सुंदर पर्वकाळ, सुंदर दिवस आणि योग सुंदर या ठिकाणी आदरणीय वैकुंठवासी दत्तभक्त पारायण संतराम धर्माजी आणि यांना प्राप्त झाला. आता त्यांना मी म्हणू शकत नाही की भगवंता तुमच्या चरणावर जागा द्या, कारण त्यांना अगोदरच देवाच्या हृदयस्थ त्यांना जागा मिळाली आणि म्हणून त्यांना चिरशांती लाभो. आणि म्हणून मी माझ्या वतीनं, माझ्या बोती ग्रामवासियाच्या वतीनं आणि माझ्या लखमोड परिवाराच्या वतीनं मी त्यांना या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्यांच्या चरणी मी शतशः या ठिकाणी कोटी कोटी प्रणाम करतो. यानंतर आदरणीय हरिभक्ती पारायण आमचे बकीवड महाराज या ठिकाणी दोन शब्द श्रद्धांजली बोलतील.
विपरीत घडले देख, मी मम तसे शेक वृक्ष जाण वाढवली, माता लालन पालन करी हर्ष गर्भ भरी, म्हणे मी पुत्रवंत खरी मज या पुढे काय उनी. मनुष्य जन्माला आल्याच्या नंतर मनुष्याची एक प्रक्रिया आणि जो आमचा संप्रदायाचा एक घालून दिलेला सिंहाचा वाटा आहे, असा हा आम्ही आज गमवून बसलोय. कारण परमार्थामध्ये खूप काही गोष्टी आपल्याला बघता येतात. असा जो व्यक्ती आहे ते कैवल्यवासी संतराम धर्माजी आणि भुईनवाड यांनी हे लोकांची यात्रा संपून परलोकाच्या वाटेला लागलेली आहे.
धर्माजी
आली या जन्माचे करावे स्वैत, मना आनंद दत्त वेळोवेळा, चौऱ्याऐंशी हिंडता श्रम बहु झाले आनंद विसरले म्हणून या हा जीव या भगवंताच्या प्राप्तीसाठी या अख्खा आयुष्य त्यांनी घातलं. आता खूप काही असा गडगंज परिवार आहे आणि तो परिवार सुद्धा परमार्थाच्या वाटेमध्ये सर्व आयुष्य त्यांनी परमार्थाच्या वाटेमध्ये घातलेले आहे. असा जो व्यक्ती आज आम्ही आमच्या परिवारामधून दत्त संप्रदायाच्या एका खंबीर नेतृत्वात आम्ही गमवून बसलोय. म्हणून सरांनी म्हणल्याप्रमाणे प्रत्येक गोष्ट आम्ही विचार करणं गरजेचं आहे. काळ आला जीवन येला देह राहिला, सांगा स्वतःचा सोहळा कोणी पाहिला, झाला प्रेतरूपी शरीराचा भाव, लक्ष आला ठाव स्मशानाचा. खूप गोष्टी अशी सांगता येतात. जो जीव खरंच एकादशीच्या प्रवत काळावर हा जीव इथून जातो तो भाग्यवान असा सांगितलं जाते शास्त्रामध्ये. असा हा जीव आम्ही या ठिकाणी गमावून बसलोय. भगवंताकडे एवढीच प्रार्थना करेल, दत्त महाराजाकड, जो नामस्मरणाची व्याख्या आहे, ज्या माणसानं उभं आयुष्य परमार्थामध्ये घातलं, खरंच ज्याला नामस्मरणाची जोड जमते, ज्याला खरं परमार्थ कळते, तो परिवार आहे आणि बोईनवाड घराणा. आता स्तुती म्हणून बोलणार नाही. आणि हा जीव गेल्याच्या नंतर प्रत्येक जण म्हणते फलाना बरा होता म्हणून आपण स्मशानभूमीमध्ये म्हणता, पण इथून गेल्यावर जो आशा लागली, आशा लागली पाठी काही केल्या ना आवरेना, विद्या हे रांड माया प्रत्येकाच्या पाठीमागं आहे. हा जीव इथून गेल्याच्या नंतर जो भगवंताच्या प्राप्तीसाठी जाते, खरंच हा जीव गेला असं मी माझ्या परिवाराच्या वतीनं किंवा इथल्या सर्वांच्या साक्षीने मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून सद्गुरू कृपा भजनी मंडळ मौजा बितनाळच्या वतीने मी त्यांना पुन्हा एकदा श्रद्धांजली अर्पण करून माझे दोन शब्द माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. जय आनंद, जय सद्गुरू.
यानंतर दोन शब्दामध्ये आमचे प्रताप महाराज नटुरे या ठिकाणी आपले श्रद्धांजली वाहतील.
देह जाण पंचभूताचे माझे म्हणून जगनाचे, बंधन पडले अविद्येचे जन गुंतले भवचक्री. आज नांदेड जिल्ह्यातून विविध क्षेत्रातून आलेले सर्व या ठिकाणी मंडळी आहे. परमार्थ क्षेत्रातील शेतकरी वर्ग, सामाजिक वर्ग, कौटुंबिक सर्व आप्तेष्ट. याचं कारण असं आहे, कैलासवासी संतराम धर्माजी आणे बोईनवाड यांचं या ठिकाणी काल निधन झालं. देहांत वार्ता या ठिकाणी सगळीकडे पोहोचली, दुःखाची बातमी. अतिशय आनंद संप्रदायावर, दत्त संप्रदायावर ज्यांची निष्ठा होती, अत्यंत गुरु महाराजावर ज्यांचं प्रेम होतं, असं व्यक्तिमत्व जीवनामध्ये त्यांचा आणि आमचा एक वेळ फक्त फोनवर बोलण्याचा संबंध आला. त्याच्या बोलण्या बोलण्यातून या ठिकाणी मार्गदर्शन प्राप्त झालं. अतिशय गोड व्यक्तिमत्व दत्त संप्रदायाने समस्त गावकरी मंडळी नांदा या गामा गावाने या ठिकाणी गमावलेला आहे. खरोखरच दुःखाची बाब आहे. सांगायचं तात्पर्य, एका बाजूने दुःख आहे आणि एका बाजूने सोहळा आहे. दुःख एका बाजूने जर असेल तर प्रपंचिक जीव गेल्यानंतर, जे मायामोहात गुंतून पडलेले जीव गेल्यानंतर दुःख समजावं, आणि जे जीव परमार्थ करत करत या ठिकाणी परलोकाला गेले ते एक प्रकारचा त्यांच्या मौतीचा सोहळा आहे. आणि या सोहळ्याला उपस्थित झाले. जीवनामध्ये हा सोहळा माणसाचे एकदा येत असतो, एक संस्कार येत असतो, तो संस्कार आज या ठिकाणी होणार आहे. त्यासाठी सर्वजण जमलोत. आता या दुःखामधून या ठिकाणी सावरण्यासाठी भगवान दत्तात्रय प्रभू यांनी या परिवाराला सर्वांनी शक्ती देवो. आलेले सर्व या ठिकाणी सामील झालेली सर्व जे काही मंडळी आहे ती आणे बोईनवाडावर प्रेम करणारी अशी मंडळी आहे. त्यांच्या आचरणातून वर्तनातून एक असं सिद्ध होतं, जमलेली ही सर्व मंडळी जी आहे त्यांच्या प्रेमाची पोच पावती आहे. धावपळीच्या काळात सर्वजण आपण या ठिकाणी त्यांचं प्रेम दाखवलं, त्यांच्या दुःखामध्ये सावरण्याची त्यांना ईश्वर शक्ती देवो.
अशी ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांच्या आत्म्यास या ठिकाणी भगवंत शांती देव एवढी मोठी मागणी करण्याची आपली काही सरांनी सांगितल्यासारखं कुवत नाही, पण त्या ठिकाणी भगवान निश्चित त्यांना सुखाची प्राप्ती देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जय आनंद, रामकृष्ण हरी.
सर्व मंडळींनी जाग्यावर उठून उभे राहावं. महिला मंडळी सर्वांनी पायातील चप्पल काढावं, कारण अशा या महान भगवत भक्त यांच्या अंत्येष्टी म्हणण्यापेक्षा या ठिकाणी त्यांचा स्वर्गारोहण पर्व ज्याला आपण म्हणतो तो पर्व या ठिकाणी चालू असल्यामुळे या ठिकाणी सर्वांनी आपल्या पायातील वाहनं काढावं आणि आदरणीय हृदयस्थ करणारा भगवंताचं नामचिंतन घेऊन आपण एक मिनिटाची त्यांना श्रद्धांजली अर्पण करूया. सर्वप्रथम या ठिकाणी मी ओम शांती म्हणेल आणि सर्वांनी त्या ठिकाणी आपण मौन धारण करायचं आणि हे राम म्हटल्यानंतर मौन सोडायचं. ओम शांती शांती शांती.
जग में साचो तेरो नाम।
ओम पूर्णमदा पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. असतो मा सतगमय तमसो मा ज्योतिर्गमय मृत्योर्मा मृतं गमय. ओम शांती शांती शांती. घ्या.
लागला मनाला घोर, सोडाव कोड कस जगाव तू गेल्यावर. हो धरावा कसार धीर, पाहावी कशीर वाट ताटा तूट झाल्यावर. नियतीन काळ जाव घातला सार घाव, हरपल वादळात सपनाच एक गाव. येशीवर जीव टांगला, सैर भैर झालं सार, आघटीत घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा, देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा. जीवाची या घुसमट कळल कशी कुणास सरली या सारी आस. उरामंदी जाळ पेटला, जन्माची राख झाली र, इसकटलेली दिशा ही धुरामंदी वाट गेली र. जिन धुळी वाणी झालं नेलं वाऱ्यानं उडून, आव काळी वादळात जीवल पेटून गेलं. आता तरी बघ देवा उंबऱ्यात मी उभारीत, तुझ्या दावण्याला माझा कायर गुन्हा. काळजाव घाव घातला, जिव्हारी गेला तडार, निखाऱ्याची वाट दिली तू, पायतान नाही पायीर. कुठ ठेवू मेर माथा, दैव झाला माझा खुळा, असा कसा माय बापा तू.